Varangaon Bharatiya Janata party कार्यालयामध्ये जळगाव जिल्ह्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य पी सी आबा यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. या सदिच्छा भेटमध्ये ते सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो की आमच्या या कार्यालयाला त्यांनी भेट दिली म्हणून एक छोट्या खानी आम्ही त्यांचा इथे सत्कार करत आहोत. मी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे यांना विनंती करेल की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
जय श्रीराम.
कार्यालयाला भेट देण्यासाठी आपल्या जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय पी सी आबा पाटील साहेब हे इथे आले. त्यांनी कार्यकर्त्यांशी हितगुज केलं, विचारपूस केली आणि त्यांचं मी मनापासून इथे स्वागत करतो वरणगाव नगरीमध्ये. आबासाहेबांनी मला माहिती आहे, पण त्यांना माहिती आहे की नाही माहिती आहे काय माहिती, पण जिल्हा परिषद सदस्य असताना, सभापती असताना ज्यावेळेस आपल्या वरणगाव शहरासाठी 8.5 कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर करण्याचा विषय होता आणि त्यासाठी लोकवर्गणी जे होते ते ग्रामपंचायतच्या फंडातनं, जे आपला जो फंड राहतो ग्रामपंचायतचा, त्या फंडातनं तिथं जमा करायची होती आपल्याला 30,97,897. आणि त्यावेळेस आताच्या खासदार सौ श्रीमती स्मिताताई उदय वाघ या जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या आणि आपण त्यावेळेस सभापती होते. त्यावेळेस त्या दोन्हींनी मिळून आपल्याला तिथे सूचक अनुमोदक झाले आणि त्यावेळेस 30,97,897 हे लोकवर्गणी भरण्याचं काम त्यावेळेस आबांच्या माध्यमातून तिथे त्यावेळेस जिल्हा परिषदेमध्ये झालं होतं. म्हणून आबांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. त्यानंतर आबा एक 10-15 वर्षाच्या नंतर इथे आले आणि आबांनी खऱ्या अर्थानं आपल्याला चांगल्या पद्धतीत ज्या ज्या काही जिल्हा परिषद सभापती असताना मग कृषीच्या योजना असतील, शिक्षण सभापती होते, शिक्षण च्या माध्यमातून अंगणवाड्याचे असतील, अनेक प्रकारचे कामं या वरणगाव शहरामध्ये आबांनी त्यांच्या माध्यमातून दिले. त्यांच्या सौभाग्यवती वैशालीताई सुद्धा होत्या, त्यांनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीत विकासाचं एक सहकार्य आपल्या वरणगाव शहरासाठी केलं. त्याबद्दल मी त्यांचं इथे मनापासून आभार मानतो. आणि त्यांच्यासोबत जिजाबराव तालुका अध्यक्ष जिजाबरावजी पाटील साहेब, त्यानंतर सुनील पाटील साहेब, संतोष पाटील साहेब हेही आले.
तालुकाध्यक्ष.
त्यांनी कार्यकर्त्यांनी इथं मार्गदर्शन केलं आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण केला की येणारी निवडणूक ही आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या आपल्याला चांगल्या पद्धती या भुसावळ विधानसभेत जिंकायची आहे, त्यासाठी सर्वांनी कामाला लागा अशा प्रकारचं सुद्धा त्यांनी इथे आवाहन केलं. त्यांचं मी मनापासून इथे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव. यानंतर आबासाहेबांनी
आपले नेते आदरणीय सुनील भाऊ काळे, तालुका अध्यक्ष जिजाबू या ठिकाणी वरणगावचे सर्व पदाधिकारी बंधूंनो, खऱ्या अर्थानं आज मनापासून मला आनंद वाटला की आज संघटनेतले जे पदाधिकारी भेटतात तेव्हा कुठंतरी काहीतरी एक वेगळा मनाचा ओलावा असतो, तो या ठिकाणी निर्माण होतो. आज सुनील भाऊंनी या ठिकाणी सांगितलं, सकाळीच आम्ही ताईंना भेटायला गेलो आणि तिकडनं येताना सुनील भाऊंना फोन केला की तुम्हाला भेटायला यायचं आहे. सुनील भाऊंनी लगेच या ठिकाणी बोलवलं, बसलो, सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा झाली, मनापासून आनंद वाटला. संघटनातले जुने जे कार्यकर्ते असतात, पदाधिकारी असतात, त्याच्या माध्यमातून संघटना चालत असते. त्याच्यातला खऱ्या अर्थानं जिल्ह्यामध्ये जर आम्ही जे पाहतो संघर्षमय नेतृत्व, तर ते सुनील भाऊंकडे. प्रत्येक वेळेस मी पाहिलंय, जिल्हा परिषदला सभापती असताना, जिल्हा उपाध्यक्ष असताना, जिल्ह्यावरती गिरीश भाऊंकडनं असतील, सर्व पदाधिकाऱ्यांकडनं असतील, काम कशा पद्धतीने करायचं ते सुनील भाऊंच्या माध्यमातून आम्ही बघितलेलं आहे. आणि आज मला खऱ्या अर्थानं आनंद वाटतो की असे पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्या संघटनेमध्ये राहिले तर नक्कीच संघटना पुढे जाते. मी त्यांना या भेटीच्या वेळेस शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या हातून आपल्या पक्षाचं संघटन, गावाचं, परिसराचं एक अत्यंत चांगल्या अशा पद्धतीने घडो, ही प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना आपण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.